राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 29 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाले आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते 50 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. मीडियम व मुक्कल साईज कांद्याचे बाजारभाव 3700 रुपयापासून 3900 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त मीडियम मुक्कल साईज कांदे आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर फुल मोठे साईज कांद्याचे काही लॉट 4000 रुपयापासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टीचे बाजारभाव 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते गोल्टी चांगल्या प्रतीची विकलेली आहे. तर गोल्टा 3300 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, चोपडा खाद 2000 रुपयापासून जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते चोपडा व खाद या मालाला बाजारभाव निघाले आहेत. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज थोडेसे डाऊन दिसून आलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.